भूषणने एक जरा big shot केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. मी बऱ्याच दिवसातून ब्लॉग करतो, त्याच्यामुळं मला काही आठवतच नाही काय बोलायचं काय नाही. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या deep vekhande या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही बरेच महिने काही यूट्यूबवर ॲक्टिव्ह नव्हतो, तर आता 4-5 महिन्यातून यूट्यूबला ब्लॉग आम्ही चालू करत आहे आणि आतापासून आमचे मध्ये मध्ये ब्लॉग येत राहतील आणि रील्स पण शूट होतील. तर आपला भूषण मागे आहेच आणि भूषणने एक जरा big shot केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसा big shot आहे. ही बाईक भूषणने, मोबाईल नको,
आपला मोबाईलचा मोबाईल पण सांगा मग, आपला 13 प्रो घेतलाय तो.
तो नको, big shot केलेला आहे अशा प्रकारे. तर आता आमचे ब्लॉग कंटिन्यू चालू होतील. अशा प्रकारे रायडर बसलाय. रायडर आमचा नवीन आहे. स्टँड घे ना, येऊ दे. तर आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे. लोकेशन तुम्हाला माहीत असेल आधीचा, ह्यो बी माहीत असेल आधीचाच आपला माणूस.
काय नाही, दुसरं तुझं
कमी करायचा.
सेम सेम आहे सगळा बाई.
पहिले गेलो त्यांना ते नाही का?
नांद केलाय भावानी, डायरेक्ट विषय खोल करून टाकलाय.
नाही.
R15 घेतले डायरेक्ट.
याने इकडं स्विफ्ट घेतले, त्याने सांग. पहिले आम्ही इथं बॅकग्राऊंड बनवतो, एक स्विफ्ट ही एक स्विफ्ट लावायला घेतली आणि मध्ये R15 लावतो आणि मग जरा 2-3 जास्त नाही, 2-3च फोटो काढू आणि रील्सला बघू, टाईम भेटला तर 100% रील्स होतील आपल्या. आणि मी बऱ्याच दिवसातून ब्लॉग करतो, त्याच्यामुळं मला काही आठवतच नाही काय बोलायचं काय नाही. त्यामुळं जसं आता पहिला ब्लॉग येईल तसा आपला तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणखी इम्प्रूव्हमेंट करत जाऊ आणि जरा ते थंबनेल बिमनेल वगैरे वरचे आहेत ते पण आपण बदलून टाकू, जरा चेंज करून टाकू सगळे. तो लोकेशन गेलो काही लावायला, पण आम्हाला काही जमला नाही, आम्ही त्याच जुन्या लोकेशन आलो परत. त्यामुळं आता इथंच बघू काहीतरी. आणि तिथं ऑलरेडी एक शूट चालू आहे, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब नाही व्हावं म्हणून आम्ही जरा पुढं आलो.
प्रमोशन चालू आहे इथं, प्रमोशन.
प्रमोशन करा. आता जरा ह्या बाईकवर शूट करू. मस्त गाली गाली असतो बरं या नाद केला येत ना. हा ही स्विफ्ट हा काढू काढू लगेच.
यांचं लेन्स काढून टाक. मी ऐक सांगतो तुला.
आता फोटोशूट काही चालू झालेलं आहे. ह्यो फोटोग्राफर, तो मॉडेल आपला.
नुसता हसतो ना हसतो, पोरांच्या चेहऱ्यावर नुसता हसू येत आजकाल. नक्की गडबड काय त्याच करत नाही. आणि यो लोकेशन तुम्हाला मी आधी दाखवलेला आधीच्या ब्लॉगमध्ये, तोच सेम लोकेशन आहे. तिथंच आपण जरा शूट करू.
तू ना कॅमेऱ्यासारखं वाटतोच पण हे.
कॅमेऱ्यासारखं वाटतं म्हणजे
हा कॅमेऱ्यात कसं आपण पहिले काढायचो फोटो, तसं फोटो वाटतं.
काढ बघ.
क्लिअर तर दिसतात ना, मग बस झालं ना.
हो ना भूषा, एक भारी फोटो आलं.
मग त्याला कसं पैसे जातात
मग माझं कालचं काढलं टाकलं ते पोस्ट कशातले बघलं असेल ना?
कसं म्हणजे हाफ काढू का फुल काढू ना?
तिकडून काढ. हाफ काढ, फुल काढ.
आता. गाईज यो परत शिकणं होऊन आला, कपडे बिपडे बदललं, लई मेहनत करायला घेतले.
मी भावाचे काय ते सख्या भावाचे का? खरं सख्या भावाचे? होय,
आता आम्ही जरा तिथं क्लब हाऊसमध्ये जातो वरती, तिथं जरा शूट करतो.
सख्या भावाचे. तुझ्याकडे कधी नसते का? आणत नाही काही,
ते रे
पण तू वापरच नाही आपलं त्याची ती त्याची.
शूट म्हणजे असाच एक दोन फोटो, एक दोन फोटो.
हा वापरतो ना.
बाकी यायला मला तर कळलं बी नाही काय बोलायचं काय नाही. त्या लफडा आला सगळा ना, हळूहळू होईल सवय आता परत.
त्याला बोलता नाही यायला.
नाही नाही बोलता तो तर मॅटर झाला.
कसं आहे
मग आता लय गॅप पडला ना,
बहुत दिन बाद ना
बहुत दिन के बाद. इकडे जरा डेव्हलप
याला चॅनल मॉनिटाईज झालाय गाईज, आणि लॉग नाही बनवत. किती ॲड आहे. आता पैसे येतील तर हा लॉगवर लक्ष देत नाही.
नाही आता बनवू ना.
आता तू काय पण बनव, आगाला गेला तरी लॉग बनव.
असा नाही काय काय त्याची इज्जत काढता तुम्ही, जायला वाट लागते हो.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
काय नाही इज्जत, इज्जत काढल्याशिवाय फेमस नाही होत माणूस.
हे बघ सिक्युरिटी बघ टाईट लागले. 1 2 3 4 4 जण सिक्युरिटी आहेत.
हे असं राहू दे का खोलच मारू.
मला पाहिजे ना
कुठं रे घास मारशी.
You're the light, you're the night.
ते मस्त रेन डान्स पण आहे. आणि हा मोबाईल त्यांना दिलेला आहे शूट करायला. आता मी सध्या यो भुशाचा घेतलेला, तो पण आपण शूट करू. आणि ही जडीबुटी तुम्हाला दिसतच असेल कशी काय आहे ती, काय करायचं काय नाही. आणि पाणी बिणी एकदम असा स्वच्छ प्रकारे, आतमधल्या लाद्या पण दिसतात, एकदम क्लीन केलेलं आहे एकदम. काकाची भीती मेली डायरेक्ट त्या साईडला डायरेक्ट खोल आहे, तरी काका काही दामधूम करतो. आणि यांचा फोटो काही आद्यापर्यंत संपत नाही.
का असं फोटो काढ
असं फोटो काढ असं. निकेश कधी होतील तो फोटो?
लय टाइम लागेल. आता आज आपल्याला मस्त बॅकग्राऊंड भेटलंय.
काहीच फोटो काढायचा पण ही अशी बालिश गेली नाही का बघा
आणि तर बसूनच काढायचं ना
नाही काढला बसून.
कसा वाटतंय या, एकदम बारीक पोरा का बालिशगिरी करताय करताय, मजा नाही त्याला वाटत.
नाही काय नाही
थांब
निकेश नीट जरा नीट पद्धतशीर, तू एवढा साधा नको करू जरा, असा बटन बिटन खोलतो जरा, तेव्हा जरा दिसशील.
इथं घे.
इथंच फोटो घेतले.
इथं जरा आपण चला.
अरे यो बटन काढ ना, हा मग तेव्हा जरा रावडी दिसशील ना.
नाही बरोबर वाटणार, नाही बरोबर वाटणार, नाही
लई साधा वाटतंय कॉलर बिलर वरती नको घेतो, असं राहू दे असा.
नको द्या बटन, नाही बरोबर.
अरे बावल्या बरोबर आहे.
मला
मंडळी इथं आलो ना, मग तू ये ना मागं. पाऊस पडायला लागला म्हणून बोललो आतमध्ये जावा, बोललो भिजणार नाही, पण या आतमध्ये पण शूट चालू केला. काय बोलू म्हणजे फायदाच नाही आला ना.
राहत नाही.
फोटो किती काढ काय काय, पण आता काय ऐकणार तर नाही तो.
व्हिडिओ काढू का फोटो काढू?
माझा नाही फोटो काढायचा.
बघितला असा काय मी यांचा.
त्याचं नाही काढायचं म्हणून काढू काय?
मग कोणता काढायचे फोटो?
तो नाही, असा ह्या अँगलने नाही काढायचा आपल्याला.
काही कर तू आता, काय शेवटी तुझा नाद आहे का काहीच.
अँगल नाही समजला.
त्याचा पण यूट्यूब ID आहे, पण त्याचा जरा विषय झाला त्यामुळे तो व्हिडिओ टाकत नाही.
काय विषय आला?
पण
बघ चल, बघ चल,
काय विषय आला?
तो त्याचा मॉनिटाईज झाला अकाउंट, पण त्यांनी केलाच नाही अप्लाय,
बघ ना.
म्हणताय
त्याच्यामुळे लफडाच झाला मोठा. तर तो करणार आहे आता परत चालू, त्याला सांगितलंय तो करू चालू. चालू करणं येशील लाव. इकडं आधीच गरम झाली पक्की. तुझ्या तू कंटाळाच नाही का फोटो करून देतो.
काय सांगायचं आता? nad karti काय यावंच लागतं ना.
तो मोबाईल कुठे माझा? तो तुझ्या घरी आहे का तो निख्या?
रो तुझ्या मोबाईल
हा जाऊ दे, रेडी टू रेस. आता कसा जरा व्हायला लागला
ह्याला आहे रे पाणी.
आहे ना, एवढा दिसतोय ना समोर, एवढा दिसतो पाऊस तरी पण तेवढं.
उजले का CNG
हा
मुकेश
डिझेल.
मागाचा डायलॉग बोल, काय बोललास तो?
nad karti काय भाग्यश्री हॉटेल यावंच लागतं.
भाग्यश्री हॉटेल. आज केलाच ना बहिणी, आता R15 घेतले म्हणजे काय विषय टॉपचाच आहे ना.
हो, विषय
तो मागाशी एक
बाईने कार घेतली आमच्या.
टॉपचाच केलाय.
तो डेव्हलपर आला, तो पण बोलतो गाडी क्लास आहे.
विषय टॉप केलाय. विषय टॉपच. गाडी कधीच घेतली बाबा.
हा ती आम्हाला माहित नव्हती ना.
नाही कार घेतली त्याच्यामुळे
पण आता कसं एक चिकण्यावर फोटो एडिट करायला घेतलं.
दोन गाड्या झाल्या माझ्या.
हो ना, टेन्शनच नाही आता कुठं. आता निकेश आम्हाला एक फिरेल नेणार आहे कुठं, मंगळवारी.
कधी आता? कधी आता? कधी? मंगळवारी जमल का नाही त्याने गॅरंटी बाबा. रविवारी रविवारी रविवारी
तुला सुट्टी असेल तेव्हा 100% दादा ना उषा मग
संडे.
तिथं पण आमचा ब्लॉग येईल 100%, त्यामुळे काही विषय नाही. मग तेव्हा करशील का ब्लॉग?
आजच करणार होतो ना.
आज करणार होता, पण जरा तो आमच्या मुला थांबला ना, आम्ही जरा लईच मस्ती केली, लफडा झाला. त्याला 1.5 घंटा आम्ही बाहेरच ठेवले. आता आता जीव शांत केलाय, गेला आता आम्ही पण कडकडने आता घरी निघतो.
तो पण निघतो आम्ही. शेट चाललेत बघा.
शेट पण, अरे शेट नवीन आहे आपला, गचक का तो पण गचक खायला लागला ना. आम्हाला बोलतो की तुम्हाला चालत आहे ते चक्क भूषणला बोलतो तो.
nad karti काय करते यावं लागतं बागे.
यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री. चला आता आम्ही पण
चल आपण पुरं घे बाबा तू आपल्या.
थांब ना, त्याची गंमत बघून त्याला येते ना बोलतो. पार परत बंद आता.
आता जमला काही त्याला, आता नाही बंद पारी पडतो काही, तरी पण त्याची व्हिडिओ काढायची संपत नाही, तरी पण बोलतो व्हिडिओ पाहिजेच. मग काय आता काढायची ना ऐकलाची एवटकन. दुपारची वेळ झाली, दुपारपर्यंत आम्ही असा टाइमपास केला, फोटो वगैरे काढले आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. सो तुम्ही नेक्स्ट व्लॉगसाठी रेडी राहा आणि आतापासून आपण जमेल तसे व्लॉग टाकत जाऊ. जर उद्या जमला तर उद्या पण 100% टाकणार. So bye bye.